नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. गुलबर्ग जळीतकांड प्रकरणी अकरा जणांना आजन्म कारावास, बारा दोषींना सात वर्ष तर एकाला दहा वर्षांच्या कारावासाची शिक्षा. थेट परदेशी गुंतवणुकीत विक्रमी वाढ झाल्याचा केंद्रीय मंत्री हरसिमरत कौर बादल यांचा दावा. भारताच्या पहिल्या स्वदेशी बनावटीच्या प्रशिक्षक विमानाची आज अवकाशात यशस्वी झेप. राज्यातल्या दोन हजार सातशे ग्रामपंचायतींमध्ये जलयुक्त शिवारांप्रमाणेच वनयुक्त शिवारं साकारणार, वनमंत्र्यांची घोषणा. धुळ्याच्या महापौरपदी राष्ट्रवादीच्या कल्पना सुनील महाले तर उपमहापौरपदी राष्ट्रवादीचेच उमेर शौवार अन्सारी यांची निवड. दर नियंत्रित ठेवण्यासाठी साखरेच्या निर्यातीवर वीस टक्के सीमाशुल्क आकारण्याचा केंद्राचा निर्णय. आणि लंडन चॅम्पियन्स करंडक हॉकी स्पर्धेत भारत ऑस्ट्रेलिया दरम्यान आज अंतिम लढत. पाहूया सविस्तर वृत्त. दोन हजार दोन साली गुजरात दंगलीदरम्यान झालेल्या गुलबर्ग जळीतकांडाप्रकरणी चोवीस दोषींना अहमदाबादच्या विशेष न्यायालयानं आज शिक्षा सुनावली. चोवीस दोषींपैकी अकरा जणांना आजन्म कारावासाची शिक्षा सुनावली आहे, तर बारा दोषींना सात वर्षांच्या आणि एकाला दहा वर्षाच्या कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. या दोन खटल्यात न्यायालयानं बत्तीस जणांची सबळ पुराव्याअभावी मुक्तता केली. गुलबर्ग जळीतकांडात काँग्रेसचे माजी खासदार एहसान जाफरी यांच्यासह एकोणसत्तर जणांचा मृत्यू झाला होता. भारत आणि थायलंड दरम्यान आज सांस्कृतिक आणि शिक्षण क्षेत्रात दोन करार करण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारत भेटीवर आलेले थायलंडचे पंतप्रधान प्रयुत चॅन ओचा यांच्यात प्रतिनिधी स्तरावर झालेल्या चर्चेनंतर या करारांवर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. संरक्षण आणि सागरी व्यापार क्षेत्रात सहकार्य वृद्धिंगत करण्याबाबतही दोन्ही देशांदरम्यान सहमती झाली. संरक्षण, विज्ञान आणि तंत्रज्ञान तसंच दोन्ही देशातल्या नागरिकांमधला संपर्क वाढवण्यासह दहशतवाद या महत्त्वपूर्ण मुद्द्यांवरही यावेळी द्विपक्षीय चर्चा झाली. या चर्चेनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि थायलंडच्या पंतप्रधानांनी संयुक्त पत्रकार परिषद घेऊन या संदर्भात माहिती दिली. थायलंड हा भारताचा विश्वसनीय मित्र असून सांस्कृतिक, वाणिज्य, समुद्री सुरक्षा या क्षेत्रांसह दहशतवाद विरोधात उभय देशांमध्ये सहकार्य वाढवण्याची गरज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यावेळी व्यक्त केली. भारत थायलंड म्यानमार या महामार्गाला प्राथमिकता देणार असल्याचंही ते यावेळी म्हणाले. थायलंडच्या नागरिकांना ई व्हिसाची विशेष सुविधा देणार असल्याची घोषणा मोदींनी या पत्रकार परिषदेत केली. त्यापूर्वी थायलंडच्या पंतप्रधानांनी परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांची भेट घेतली.
राष्ट्रपती भवनात आज त्यांच्यासाठी पंतप्रधानांनी विशेष स्वागत समारंभ आयोजित केला आहे. हिंदुस्तान टर्बो ट्रेनर चाळीस हे भारताचं पहिलं स्वदेशी बनावटीचं प्रशिक्षक विमान आज आकाशात झेपावलं. संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यावेळी बंगळुरू इथल्या विमानतळावर उपस्थित होते. विमान निर्मिती क्षेत्रासाठी हा ऐतिहासिक क्षण असून मेक इन इंडिया कार्यक्रमाचा हा महत्त्वाचा टप्पा आहे, असं पर्रीकर यांनी यावेळी सांगितलं. या प्रशिक्षक विमानाद्वारे तीनही दलातल्या जवानांना पहिल्या स्तराचं प्रशिक्षण देण्यात येणार आहे. विश्वासार्ह, कार्यक्षम, पारदर्शी आणि सर्वसमावेशक प्रशासन हा स्मार्ट शहरांच्या विकासाचा पाया असून महाराष्ट्रातील दहा शहरांचा केंद्राच्या स्मार्ट सिटीजच्या धर्तीवर विकास करण्यात येईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं. ते आज कल्याणमध्ये स्मार्ट सिटी परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. डम्पिंग ग्राउंडला वारंवार आग लागत असल्याच्या पार्श्वभूमीवर यापुढे एकाही महानगरपालिकेला डम्पिंग ग्राउंडची परवानगी दिली जाणार नाही, असंही त्यांनी सांगितलं. कचऱ्याचं वर्गीकरण करून त्यावर प्रक्रिया प्रकल्प उभारण्यासाठीच निधी मिळेल, असंही ते म्हणाले. कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात क्लस्टरमार्फत इमारतींचा विकास करण्यात येईल, अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. पुढील दोन वर्षात राज्याच्या एकाही नागरिकाला सरकारी कार्यालयात फेऱ्या माराव्या लागणार नाहीत. सर्व सेवा ऑनलाईन मोबाईलवर उपलब्ध करून देणं हे माझं स्वप्न आहे, असंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. जम्मू काश्मीरमधल्या सोपोरमध्ये सुरक्षा दलानं दोन दहशतवाद्यांना आज कंठस्नान घातलं. या ठिकाणी दहशतवादी लपून बसले असल्याची माहिती मिळाल्यानंतर सुरक्षा दलानं शोधमोहीम सुरू केली. या दरम्यान दहशतवाद्यांकडून गोळीबार सुरू झाला. भारतीय जवानांनी या गोळीबाराला चोख प्रत्युत्तर दिलं. काल तंगधर सेक्टर इथं सुरक्षा दलानं घुसखोरीचा प्रयत्न हाणून पाडत चार दहशतवाद्यांना ठार केलं. यामध्ये लष्कराचा एक जवान शहीद झाला. प्रेम बहादूर या शहीद जवानाला आज लष्करानं श्रद्धांजली वाहिली. प्रायोगिक तत्वावर दोन हजार सातशे ग्रामपंचायतींमध्ये जलयुक्त शिवारांसारखीच वनयुक्त शिवारं सरकार करणार असून या महिन्यातच या उपक्रमाचा अध्यादेश काढणार असल्याचं वन आणि वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलं. ते आज औरंगाबाद इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. येत्या तीन वर्षात सर्व ग्रामपंचायतींमध्ये अडतीस कोटी झाडांची लागवड करण्याचा सरकारचा मानस असल्याचंही ते म्हणाले. जंगलातील अतिक्रमण तसंच अवैध लाकूडतोड रोखण्यासाठी लवकरच एक टोल फ्री क्रमांक जाहीर करण्यात येणार असून लोकांनी जागरूकतेनं या क्रमांकावर माहिती द्यावी, असं आवाहनही त्यांनी केलं. महाराष्ट्रातील विशेषतः मराठवाड्यातील वनक्षेत्र वाढवण्याकरता केंद्र सरकारच्या संरक्षण मंत्रालय, रेल्वे मंत्रालय आणि परिवहन मंत्रालयाशी राज्य सरकारनं सेवाभावी संस्थांना बरोबर घेत सामंजस्य करार केला असल्याचंही त्यांनी सांगितलं. या करारांतर्गत रेल्वेच्या जमिनीवर तसंच राष्ट्रीय महामार्गावर जास्तीत जास्त प्राणवायू देणारी झाडं लावण्यात येणार असल्याचं मुनगंटीवार यावेळी म्हणाले.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या परदेशी दौऱ्यांमुळे आर्थिक स्थिती सुधारली असून गेल्या सहा ते आठ महिन्यात भारतात झालेल्या थेट परदेशी गुंतवणुकीनं आजवरचा सर्वोच्च आकडा गाठला आहे, असं केंद्रीय अन्न प्रक्रिया मंत्री हरसिमरत कौर बादल यांनी सांगितलं. मोदी सरकारच्या दोन वर्षपूर्तीनिमित्त ठाणे इथं आयोजित विकास पर्व पत्रकार परिषदेत त्या आज बोलत होत्या. महाराष्ट्रात सातारा, वर्धा आणि औरंगाबाद या तीन ठिकाणच्या फूड पार्कची घोषणा याआधीच करण्यात आली असून औरंगाबाद इथल्या फूड पार्कचं लवकरच उद्घाटन होणार असल्याचं कौर यांनी सांगितलं. केंद्र सरकारनं आखलेल्या सर्वसामान्यांच्या हिताच्या योजना येत्या पाच वर्षात पूर्णत्वाला जाताना दिसतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. मुंबई परिसरातल्या उपनगरीय रेल्वे प्रवाशांसाठी येत्या सहा महिन्यात एका विशेष योजनेची सुरुवात होत असून त्यामुळे प्रवास अधिक सुखकर आणि आरामदायी होईल असा विश्वास रेल्वे राज्यमंत्री मनोज सिन्हा यांनी यावेळी व्यक्त केला. गेल्या वर्षभरात दोन हजार आठशे अठ्ठावीस किलोमीटर लांबीचे नवे रेल्वे मार्ग टाकण्यात आले असून मालगाड्या यापुढे वेळापत्रकाप्रमाणे धावतील अशा योजना सुरू असल्याचंही सिन्हा यावेळी म्हणाले. देशातल्या विस्तृत प्रदेशात असलेल्या महामार्गाचा उपयोग विमान उड्डाणांसाठी तसंच विमान उतरवण्यासाठी व्हावा यासाठी योजना आखण्याचा सरकारचा विचार आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी यासंदर्भात आज माहिती दिली. मुंबईत एकात्मिक राष्ट्रीय सुरक्षा मंचाच्या कार्यक्रमात ते बोलत होते. वापराजोगे महामार्ग देशाच्या सीमावर्ती भागात असल्यामुळे या प्रस्तावासंदर्भात संरक्षण मंत्रालयाशी चर्चा सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलं. देशातले राष्ट्रीय महामार्ग सिमेंट आणि कॉन्क्रीटचे असल्यामुळे याचा वापर नागरी हवाई वाहतुकीसाठी तसंच लष्कराच्या विमानांच्या वाहतुकीसाठी होऊ शकतो असंही गडकरी यांनी यावेळी स्पष्ट केलं. देशाच्या निर्यातीत गेल्या काही महिन्यांपासून होत असलेली घट रोखण्यात केंद्र सरकारला यश आलं आहे. केंद्रीय वाणिज्य मंत्री निर्मला सीतारामन यांनी आज ही माहिती दिली. देशाच्या निर्यातीला आज प्रोत्साहन देण्याची गरज असल्याचं त्या म्हणाल्या. गेल्या अठरा महिने देशाच्या निर्यातीत घट नोंदवण्यात आली होती. मे महिन्यात ही घट रोखण्यात सरकारला यश आलं आहे. मे महिन्यात ही निर्यात बावीस अब्ज सतरा कोटी डॉलर्स इतकी नोंदवली गेली. अभियांत्रिकी, जवाहिरे आणि तेल क्षेत्रातील निर्यात वाढली असल्याचं सीतारामन यांनी सांगितलं. नांदेड जिल्ह्यात खरीपाच्या एकूण उद्दिष्टाच्या फक्त बत्तीस टक्के कर्ज वाटप झालं आहे. ज्या बँकांनी उद्दिष्टाच्या दहा टक्क्यांपेक्षाही कमी कर्ज वाटप केलं असेल त्यांच्यावर नोटिशीबरोबरच गुन्हे दाखल करू असा इशारा नांदेडचे पालकमंत्री दिवाकर रावते यांनी दिला आहे. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत ते आज नांदेड इथं बोलत होते.
आज दहा टक्क्याच्या खाली ज्यांनी परफॉर्मन्स दाखवला त्यांना आज नोटीस जाहीर नोटीस जातील आणि ह्याच्यापुढे जर परफॉर्मन्स दाखवला नाही तर त्यांच्यावर आम्ही कायदेशीर गुन्हे दाखल करू. आतापर्यंत फक्त बत्तीस टक्के अचिव्हमेंट कर्जाची झालेली आहे. पुनर्गठन हा एक विषय घेऊन ज्या पद्धतीने सगळे बँका सांगतायत त्यांना म्हटलं पुनर्गठन हा विषय तुमचा तांत्रिक आहे, परंतु त्याला पुनर्गठनानंतर जे कर्ज मिळायचं आहे त्यातलं साठ टक्के कर्ज आता ताबडतोब देऊन टाका आणि राहिलेल्या चाळीस टक्क्यात पुनर्गठन झाल्यावर द्या, म्हणजे गुन्हे अधिक करता येईल अशा प्रकारच्या मी सूचना दिल्या आहेत.
कर्ज पुनर्गठनाबाबत राज्य सरकार शेतकऱ्यांची दिशाभूल करत असल्याचा आरोप राष्ट्रवादीचे आमदार प्रदीप नाईक यांनी या बैठकीत केला.
पुनर्गठन करतो करतो म्हणून सांगत आहे. आजपर्यंतही कोणत्याही बँकेमध्ये पुनर्गठनचं काम चालू झालेलं नाही आणि या शासनाचं धोरण आहे की एकतीस जुलैच्या आतमध्ये करायचं. अजून पंधरा वीस दिवस राहिलेले नाही, शेतकरी परेशान आहे आणि तशा वेळेस आतापर्यंतही पुनर्गठन काम चालू झालेलं नाही. पुनर्गठनसाठी हे यांचं बोलणं पूर्ण खोटारडं आहे.
गेल्या वर्षीच्या खरीप हंगामात दोन लाख एक हजार सातशे ऐंशी शेतकऱ्यांना एक हजार एकशे अडतीस कोटी रुपयांचं कर्ज वाटप करण्यात आलं होतं. त्यापैकी शहात्तर हजार आठशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांचं पाचशे बहात्तर कोटी रुपयांचं कर्ज पुनर्गठित करण्यात आल्याची माहिती नांदेडच्या अग्रणी बँकेचे प्रबंधक बी यू वाघमारे यांनी दिली. धुळे महानगरपालिकेच्या महापौरपदी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कल्पना सुनील महाले या निवडून आल्या आहेत. आज महानगरपालिका सभागृहात झालेल्या निवडणुकीत पन्नास मतं मिळवून त्या धुळ्याच्या सहाव्या महापौर झाल्या. उपमहापौरपदी राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेर शव्वार अन्सारी एकावन्न मतं मिळवून विजयी झाले. यावेळी सत्तरपैकी पाच नगरसेवक गैरहजर राहिले तर एक अपक्ष नगरसेवक तटस्थ राहिले. धुळ्याच्या महापौर जयश्री अहिरराव यांचा अडीच वर्षांचा कार्यकाळ पूर्ण झाल्यामुळे ही निवडणूक घेण्यात आली होती. कोकण रेल्वे मार्गावरच्या प्रस्तावित खारेपाटण रेल्वे स्थानकाचं भूमिपूजन रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांच्या हस्ते आज झालं. रेल्वेमंत्र्यांनी पणजी इथून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून रिमोट कंट्रोलच्या सहाय्यानं भूमिपूजन केलं. सिंधुदुर्गचं प्रवेशद्वार असलेल्या खारेपाटण रेल्वे स्थानकामुळे खारेपाटण परिसराचा विकास होईल. या स्थानकासाठी पंधरा कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे, अशी माहिती सुरेश प्रभू यांनी यावेळी दिली. कोकण रेल्वेच्या दुपदरीकरणाचं काम प्रगतीपथावर आहे. या रेल्वे मार्गावरच्या अन्य दहा रेल्वे स्थानकांसाठी दीडशे कोटी रुपयांच्या निधीची तरतूद असल्याचंही ते म्हणाले. यावेळी खारेपाटण इथं खासदार विनायक राऊत, आमदार वैभव नाईक यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कोकण रेल्वेला खऱ्या अर्थानं कोकणवासियांची रेल्वे बनवण्याचं काम सुरेश प्रभू यांनी केलं असं सांगत खारेपाटण रेल्वे स्थानकासाठी खारेपाटण समन्वय समितीनं प्रयत्न केल्याचं विनायक राऊत यांनी यावेळी स्पष्ट केलं. कोकण रेल्वे मार्गावर राजापूर आणि वैभववाडी रेल्वे स्थानकादरम्यान चिंचवली इथं खारेपाटण रेल्वे स्थानक बांधण्यात येणार आहे. साखरेच्या निर्यातीवर वीस टक्के सीमा शुल्क आकारण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे. या संदर्भातली अधिसूचना आज काढण्यात आली. साखरेचे दर नियंत्रित राहावे तसंच साखरेच्या देशांतर्गत पुरवठ्याला चालना मिळावी यासाठी हा निर्णय घेण्यात आला. केंद्रीय अर्थमंत्रालयानं यासंदर्भात जारी केलेल्या निवेदनानुसार हे सीमा शुल्क कच्च्या साखरेसह शुभ्र आणि शुद्ध साखरेच्या निर्यातीला हे सीमा शुल्क लागू असेल. किरकोळ बाजारात साखरेचे भाव वाढल्याच्या पार्श्वभूमीवर सरकारनं दर नियंत्रित राहावे यासाठी विविध पावलं उचलली आहेत. रस्त्यावर भटकणारी किंवा सिग्नल अथवा वाहतूक बेटांवर खेळणी, फुलं विकणारी मुलं आपल्याला अनेकदा दिसतात. मात्र त्यांच्या शिक्षणाचं काय असा प्रश्न कधी पडतो का? मात्र अशाच मुलांच्या शिक्षणासाठी ठाणे महानगरपालिका सिग्नल शाळेचा उपक्रम राबवत आहे.
रस्त्यावर अथवा पुलाखाली वर्षानुवर्ष राहणाऱ्या मुलांसाठी ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त संजीव जायस्वाल यांच्या पुढाकारानं नुकतीच सिग्नल शाळा सुरू झाली आहे. सहा ते तेरा वर्ष वयोगटातल्या मुलांसाठी ही शाळा असून ठाणे महानगरपालिकेनं तीन हात नाका इथं एका कंटेनरमध्ये ही शाळा सुरू केली आहे. समर्थ भारत व्यासपीठ या स्वयंसेवी संस्थेनं ही जबाबदारी स्वीकारली आहे.
सिग्नलवरची मुलं ही फक्त व्यवसायाकडेच आकर्षिली जातात, त्यामुळे शिक्षण त्यांचं होत नाही आहे आणि इतकी प्रोफेशनली झाली आहेत की त्यांचं बालपण देखील या सगळ्या प्रकारामध्ये हरवलं गेलेलं आहे. तर त्यांना त्यांचं बालपण मिळवून द्यायचं आणि शिक्षणाच्या मूळ प्रवाहात आणायचं म्हणून ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त आणि अतिरिक्त कर आयुक्त मनीष जोशी यांनी मिळून ही संकल्पना अस्तित्वात आणली की आपण सिग्नलवरच जर शाळा सुरू केली तर त्या शाळेला एक वेगळ्या प्रकारचं रूप येईल आणि मुलं शाळेकडे जाण्याऐवजी जर शाळाच मुलांकडे गेली तर त्या मुलांना शाळेत येणं सोपं जाईल.
चांगलं चांगलं शिकवते, गाणे, ए बी सी डी.
राज्यातल्या विविध भागातून विशेषतः मराठवाड्यातून आलेल्या कुटुंबांमधली ही मुलं प्रार्थना, चित्रकला आणि गाणी यात आता रमू लागली आहेत. पावसाळ्यात चार महिने गावी आणि इतर वेळी आठ महिने पुलाखाली राहणाऱ्या या कुटुंबांच्या आयुष्यात ठाणे महानगरपालिकेनं शिक्षणाचा अंकुर उमलवला आहे. सध्या वीस मुलं इथं शिकत असून त्यांना नीटनेटकं राहणं, स्वच्छता पाळणं आदींचेही धडे दिले जात आहेत. या शाळेत रमलेल्या मुलांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद फुलल्याचं पाहायला मिळतंय.
अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते नरेंद्र दाभोलकर यांच्या हत्येप्रकरणात अटक करण्यात आलेल्या वीरेंद्र तावडे यांच्या विरोधात सीबीआयनं सादर केलेला साक्षीदार संजय साडविलकर हा बोगस आणि भ्रष्टाचारी आहे असा आरोप सनातन संस्थेचे प्रवक्ते अभय वर्तक यांनी केला आहे. मुंबईत आज सनातन संस्थेच्या वतीनं पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती, त्यावेळी ते बोलत होते. या प्रकरणासंदर्भात साडविलकरची ब्रेन मॅपिंग आणि नार्को टेस्ट करावी अशी मागणीही वर्तक यांनी केली. संजय साडविलकर यानं कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिराच्या रथात वापरलेल्या चांदीत भ्रष्टाचार केला आहे, त्याचा तो भ्रष्टाचार उघड होऊ नये म्हणून तो तावडेंवर चुकीचा आरोप करत आहे असा दावा तावडेचे वकील संजीव पुनाळेकर यांनी यावेळी केला. जलयुक्त लातूर सर्वांसाठी पाणी या चळवळीच्या माध्यमातून लातूरमधल्या मांजरा नदीचं पुनरुज्जीवन करण्यात आलं आहे. या नदीच्या काठावर माती रोखून धरणारं स्टैलो इमेंटो या विकसित गवताचं आणि फळझाडांच्या बियांचं रोपण आज लातूरमधल्या विद्यार्थ्यांनी केलं. जलयुक्त लातूर या चळवळीचे मार्गदर्शक त्र्यंबकदास झवर यांनी यावेळी मांजरा नदीच्या पुनरुज्जीवनाच्या कामाची माहिती दिली. काठावरील माती नदीपात्रात येणार नाही यासाठी वृक्षारोपण करण्यात आलं. मांजरा नदीच्या काठावर दोन्ही बाजूने मिळून छत्तीस किलोमीटरवर गवताची आणि झाडांची लागवड करण्यात येणार आहे.
बुलडाणा जिल्ह्याची संपूर्ण वस्तुनिष्ठ माहिती असलेली दर्शनिका आज जिल्हा ग्रंथालयामध्ये नागरिकांना पाहण्यासाठी ठेवण्यात आली होती. जिल्हाधिकारी डॉक्टर विजय झाडे यांनी या दर्शनिकेचं अवलोकन केलं. या दर्शनिकेत जिल्ह्याची भौगोलिक, ऐतिहासिक, वाहतूक आणि दळणवळण, व्यापार, शिक्षण तसंच कृषीविषयक संपूर्ण माहिती देण्यात आली आहे. दर्शनिका विभागाचे राज्य सचिव डॉक्टर दिलीप बलसेकर, जिल्हा माहिती अधिकारी निलेश तायडे, जिल्हा ग्रंथपाल सतीश जाधव आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. दर्शनिकेतील माहितीचा नागरिकांनी उपयोग करून घ्यावा असं आवाहन प्रशासनानं केलं आहे. यावर्षी राज्यातल्या सर्व जिल्ह्यांच्या दर्शनिकांचं काम पूर्ण करण्यात आलं आहे. पनवेलमधील धोकादायक इमारतींची संख्या अडतीसवर पोहोचली असून पालिकेने या इमारती खाली करण्यासाठी नोटिसा बजावल्या आहेत. या इमारतीच्या मालकांची नावं प्रसिद्ध करून त्यांना धोकादायक बांधकाम पाडण्याच्या सूचना दिल्या असल्याची माहिती पनवेल नगरपरिषदेचे मुख्याधिकारी मंगेश चितळे यांनी दिली आहे. तसंच नोटिसा बजावण्यात आलेल्या इमारतींची वीज आणि पाणीपुरवठा बंद करण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.
नगरपालिकेकडे तेवढं इन्फ्रा पण नाही आहे आमच्याकडे. ज्या ठिकाणी त्यांची पुनर्व्यवस्था करता येईल अशा स्वरूपाचे आमच्याकडे कुठल्या प्रकारचे चाळी आमच्याकडे किंवा खोल्या आमच्याकडे अवेलेबल नाही आहेत. त्यामुळे आम्हाला शेवटी त्यांना हे द्यावं लागतं की नगरपालिका सेक्शन एकशे पंच्याण्णव आमचा जो अधिनियम आहे त्याच्या अनुषंगाने त्यांनी आहे त्या वास्तूची एकतर डागडुजी करून घ्यावी, त्यामुळे धोका टाळता यावा त्यामध्ये, किंवा त्यांनी इव्हॅक्युएट करू त्या ठिकाणी.
दरम्यान इमारतीतील रहिवाशांच्या निवासाची सोय करणं हे नगरपालिकेचं कर्तव्य असून त्या दिशेनं पालिका पावलं उचलताना दिसत नाही अशी टीका शेकापचे विरोधी पक्षनेते संदीप पाटील यांनी केली. पावसाळ्या अगोदर फक्त नोटिसा देऊन चार महिने रहिवाशांनी राहायचं कुठे असा सवालही त्यांनी केला. लंडन इथं सुरू असलेल्या चॅम्पियन्स करंडक हॉकी स्पर्धेत भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात आज अंतिम लढत होणार आहे. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात काल झालेल्या साखळी सामन्यात भारताला चार दोन असा पराभव पत्करावा लागला. यानंतर ऑस्ट्रेलियाचे तेरा तर भारताचे सात गुण झाले. इंग्लंड आणि बेल्जियम यांच्यात काल झालेला साखळी सामना तीन तीन असा बरोबरीत सुटल्यामुळे भारताचा अंतिम फेरीत जाण्याचा मार्ग मोकळा झाला. भारतानं एकोणीसशे ब्याऐंशी साली या स्पर्धेत कांस्य पदक मिळवलं आहे. मात्र अजून तरी एकदाही भारताला ही स्पर्धा जिंकता आली नाही. त्यामुळे आज भारतीय संघ विजयासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करेल. बलाढ्य ऑस्ट्रेलिया संघाबरोबर भारताच्या होणाऱ्या सामन्याकडे रसिकांचं लक्ष लागलं आहे. गेल्या चार महिन्यांपासून प्रचंड उन्हाच्या झळा सोसणाऱ्या नागपूरकरांना आज मान्सूनपूर्व पावसामुळे काहीसा दिलासा मिळाला आहे. मार्च महिन्यात नागपूरमध्ये कमाल अठ्ठेचाळीस अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली होती. आज पडलेल्या पहिल्याच मान्सूनपूर्व सरींमुळे तापमानात काहीशी घट झाली असून वातावरणात आलेल्या थंडाव्यामुळे नागपूरकर सुखावले आहेत.
अमरावती आणि वाशिम जिल्ह्यातल्या मानोरा इथं नुकतीच जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातही काही ठिकाणी मान्सूनपूर्व पावसाच्या हलक्या सरी कोसळल्या. नैऋत्य मोसमी पावसाच्या आगमनासाठी राज्यात अनुकूल स्थिती निर्माण झाली असून येत्या दोन ते तीन दिवसात नैऋत्य मोसमी पाऊस कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात दाखल होईल. येत्या छत्तीस तासात कोकणसह विदर्भात तुरळक ठिकाणी मुसळधार तर राज्याच्या उर्वरित भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल पस्तीस, किमान एकोणतीस, नागपूर चाळीस एकतीस, पुणे तेहतीस चोवीस, औरंगाबाद सदतीस सव्वीस, नाशिक पस्तीस चोवीस, कोल्हापूर बत्तीस तेवीस, रत्नागिरी बत्तीस सव्वीस, सोलापूर सदतीस पंचवीस आणि अमरावती कमाल तीस तर किमान सत्तावीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. गुलबर्ग जळीतकांड प्रकरणी अकरा जणांना आजन्म कारावास, बारा दोषींना सात वर्ष तर एकाला दहा वर्षांच्या कारावासाची शिक्षा. थेट परदेशी गुंतवणुकीत विक्रमी वाढ झाल्याचा केंद्रीय मंत्री हरसिमरत कौर बादल यांचा दावा. भारताच्या पहिल्या स्वदेशी बनावटीच्या प्रशिक्षक विमानाची आज अवकाशात यशस्वी झेप. राज्यातल्या दोन हजार सातशे ग्रामपंचायतींमध्ये जलयुक्त शिवारांप्रमाणेच वनयुक्त शिवार साकारणार, वनमंत्र्यांची घोषणा. धुळ्याच्या महापौरपदी राष्ट्रवादीच्या कल्पना सुनील महाले तर उपमहापौरपदी राष्ट्रवादीचेच उमेर शौवार अन्सारी यांची निवड. दर नियंत्रित ठेवण्यासाठी साखरेच्या निर्यातीवर वीस टक्के सीमाशुल्क आकारण्याचा केंद्राचा निर्णय. आणि लंडन चॅम्पियन्स करंडक हॉकी स्पर्धेत भारत ऑस्ट्रेलिया दरम्यान आज अंतिम लढत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नव्या काळाची स्पंदनं तरुणाईच्या भाषेत टिपणाऱ्या नव्या पिढीच्या प्रयोगशील लेखिका मनस्विनी लता रवींद्र यांना ब्लॉगच्या आरशा पल्ल्याड या पुस्तकासाठी साहित्य अकादमीचा युवा पुरस्कार काल जाहीर झाला. त्यानिमित्त आज साडेनऊच्या बातम्यांमध्ये त्यांना निमंत्रित करण्यात आलं आहे. त्या पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.